सॉफ्टवेअर अपडेटसाठी महात्मा फुले जन आरोग्य यंत्रणेचं कामकाज तीन दिवसांपासून ठप्प. हजारो रुग्ण डिस्चार्ज विना रुग्णालयात अडकून. लाडकी बहीण योजना म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर सरकारी निधीतून मत विकत घेणं, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांचा आरोप. हिंगोलीतील भाटेगावात लाडकी बहीण योजनेच्या कागदपत्रांसाठी शंभर रुपयांची वसुली. झी चोवीस तासच्या बातमीनंतर ग्रामसेवकाचं निलंबन. विधानसभेआधी ऑगस्टमध्ये राज्यातील दीड हजार ग्रामपंचायतींच्या निवडणुका होण्याची शक्यता. अंतिम मतदार याद्या तयार करण्याचा कार्यक्रम घोषित. मागणी वाढल्यानं मुंबई पुण्यात गोकुळ गाईच्या दूध दरामध्ये दोन रुपयांची वाढ. इतर राज्यामध्ये दूध दर जैसे थे. पुण्यामध्ये बॉडी बिल्डिंगसाठी वापरल्या जाणाऱ्या औषधांची बेकायदा विक्री, तर मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शनच्या तेरा बाटल्यांसह एकाला अटक. राज्यात पुढील दोन दिवसात मुसळधार पावसाचा अंदाज. विदर्भ, मध्य महाराष्ट्र, खानदेश, कोकणात चांगल्या पावसाची शक्यता.